तर बघा काय बातमी आहे. देशातील चार नवीन श्रम कायदे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या फायद्यासाठी अनेक महत्त्वाचे बदल झाले आहेत. या बदलापैकी सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे फिक्स टर्म एम्प्लॉईजसाठी ग्रॅच्युइटी पात्रतेचा नियम. आतापर्यंत पाच वर्षाची सतत सेवा आवश्यक असताना नवीन निकषानुसार फक्त एका वर्षाच्या सेवेनंतरही ग्रॅच्युइटी मिळणार आहे. तुमचा पगार चाळीस हजार रुपये असल्यास तुम्हाला एका वर्षासाठी किती ग्रॅच्युइटी मिळेल हे स्टेप बाय स्टेप बघूया. यासह तुमची पगार जर तीस आणि पन्नास हजार असेल तर किती ग्रॅच्युइटी रक्कम मिळेल हे सूत्रानुसार आपण जाणून घेऊया. ज्यामुळे जर तुम्ही फिक्स टर्म कर्मचारी असाल तर तुम्हाला नोकरी बदलताना याचा अचूक अंदाज घेणं गरजेचं आहे. नवीन बिल, लेबर कोड आणि ग्रॅच्युइटीतील बदल. नवीन श्रम कायद्यामुळे कामगार आणि कंपन्या दोघांनाही बळकटी मिळणार आहे. हे चार नवीन कायदे जुन्या एकवीस कायद्या फायद्याची जागा घेणार आहे. वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता संहिता दोन हजार वीस, सार्वजनिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस, व्यावसायिक सुरक्षा आरोग्य आणि कामाची स्थिती संहिता दोन हजार वीस. नवीन नियमातील महत्त्वाचा बदल. फिक्स टर्म कर्मचारी म्हणजे एका विशिष्ट कालावधीसाठी किंवा प्रकल्पासाठी नियुक्त केलेले कर्मचारी. या कर्मचाऱ्यासाठी सरकारने ग्रॅच्युइटी पात्रतेसाठी लागणाऱ्या किमान सलग सेवेची अट पाच वर्षावरून घटवून केवळ एक वर्ष केली आहे. फिक्स टर्म कर्मचाऱ्याला आता कायमस्वरूपी कर्मचारी इतके सर्व फायदे, उदाहरणार्थ सुटी, वैद्यकीय, सामाजिक सुरक्षा मिळतील. ग्रॅच्युइटी गणनेचे सूत्र. ग्रॅच्युइटी गणना पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी ॲक्टनुसार केली जाते. सूत्र सेवेच्या प्रत्येक पूर्ण वर्षासाठी किंवा सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी शेवटच्या पगाराच्या पंधरा दिवसावर आधारित आहे. ग्रॅच्युइटीचे ग्रॅच्युइटी गणनेचे सूत्र. ग्रॅच्युइटी बरोबर सव्वीस पॉईंट पंधरा शेवटचा पगार सेवेचा कालावधी. ग्रॅच्युइटी पंधरा हे पंधरा दिवसाचे वेतन दर्शवते तर सव्वीस या महिन्यातील कामाच्या दिवसाची संख्या दर्शवते. महिन्यातील कामाच्या दिवसाची संख्या दर्शवते. उदाहरणार्थ एका वर्षाच्या सेवेसाठी ग्रॅच्युइटी गणना पगार चाळीस हजार आणि ग्रॅच्युइटी काढायचे सूत्र असं आहे की ग्रॅच्युइटी बरोबर सव्वीस पॉईंट पंधरा गुणिले शेवटचा पगार गुणिले सेवा कालावधी. नवीन लेबर कोडनुसार नवीन लेबर कोडनुसार फिक्स टर्म कर्मचाऱ्यांसाठी एक वर्षाच्या सेवेनंतर ग्रॅच्युइटी गणना कशी केली जाते बघूया. सोप्या भाषेत समजून घेऊया. जर तुमचा शेवटचा पगार मासिक चाळीस हजार असेल आणि सेवेचा कालावधी किमान एक वर्ष असेल तर पंधरा गुणिले शेवटचा पगार गुणिले सेवेचा कालावधी भागिले सव्वीसशे सूत्र आहे. यानुसार उदाहरण समजून घेऊया. पंधरा गुणिले चाळीस हजार गुणिले एक ग्रॅच्युइटी रक्कम चाळीस हजार पगार. यानुसार जर तुमचा शेवटचा पगार चाळीस हजार असेल आणि सेवा एक वर्ष असेल तर ग्रॅच्युइटीची रक्कम तेवीस हजार शहात्तर पॉईंट ब्याण्णव रुपये मिळेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.